या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.
त्या मतदारसंघाची फुकट जातील. रस्ते आहेत, पाणी आहे, शाळा आहेत, आरोग्य आहे, काय नाही काय नाही, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, महिला, सगळ्यांनी सांगितलं. मी पण म्हटलं चला आता हे सगळं काय सांगण्यासारखं नाही, पण चर्चा सुद्धा सुरू झाल्या. आणि आज मला असं वाटतं की अजितदादांनी वर्तमानपत्रामध्ये म्हटलंय की सकाळचं जे शपथविधी झाला फडणवीसांनी त्यांचा, तो सुद्धा पवार साहेब, ही सगळी मंडळी दिल्लीचे जे आहेत बीजेपीची मंडळी आणि अदानी याच्या बंगल्यावर मिटिंग झाल्या, सगळ्या वर्तमानपत्रात आलं. पण तरी सुद्धा दोष देतात मला आणि आता आमच्या विरुद्ध उभे राहतात. ठीक आहे, तर तो भाग वेगळा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी. पण मी इथे आलो तर राजकारण करायला नाही आलो, मी इथे आलो किंवा मला आणलं गेलं समोरच्या लोकांनी. आज उभे आहेत ते, ते पण त्याच्यामध्ये प्रमुख होते. मी विचारलं कशासाठी मी यायचं तुमच्या इथे, काय पाहिजे तुम्हाला? विकास. तर महाराष्ट्रात सगळ्यात कमी पाऊस येवल्यात पडतो, रस्ते नाहीत, पाणी नाही, प्यायचं पाणी नाही, उद्योगधंदा नाही, पैठणीचा जेमतेम छोटा व्यवसाय सुरू आहे, अडचणी खूप आहेत, म्हणून तुम्ही आम्हाला पाहिजे. आणि मी आलो. अनेक ठिकाणाहून मला बोलवणं होतं, मी म्हटलं नाही मी जातो, जिथे मला काम करायला संधी आहे तिथे मी जातो. पवार साहेब म्हणायचे ते जुन्नरला तुम्ही राहा, पुण्यामध्ये आहे, माझ्या दृष्टीखाली आहेत आणि माझे वडील जुन्नरचे आणि मी ज्या भायखळा जुना मार्केट, पहिलं मार्केट या मुंबईचं, त्याचं मी चाळीस वर्षाचा अध्यक्ष आहे. काय तर ते सगळे लोक तिकडचे आहेत जुन्नरचे. म्हटलं बस जुन्नरला पाणी आहे, सगळं आहे, सगळं आहे, या माणसांकडे या लोकांकडे काहीच नाही आहे, जाऊ दे मला तिकडे. मी आलो आणि मी जेव्हा यांच्यावर फिरायला लागलो त्या समोर ते गाव आहे, ते अमुक अमुक गाव, बरं मग जाऊया, नाही त्यात तर अर्धा किलोमीटर जाऊया, नाही तिकडे जाता येत नाही साहेब, मग आपल्याला दहा किलोमीटरचा वळसा घालावा लागेल. का बरं? मध्ये ओळ आहे, मध्ये न रस्ता नाही, काय पाणी वाहत आहे, आपल्याला नाही जाता येणार. अरे म्हटलं समोर अर्धा किलोमीटर पण नाही, दहा किलोमीटरचा वळसा.
पहिल्या वेळेला मी सगळं हा येवला त्यांनी फिरवलं, मी पाहिला आणि कामाला सुरुवात केली. आणि तुम्हाला कल्पना आहे, आज एकही गाव असं दिसणार नाही की तिथे जायला जाय सरळ रस्ता नाही, एखादा पाणी आहे म्हणून अडलेला आहे. प्रत्येक ठिकाणी त्या छगन भुजबळने जे आहेत पूल बांधलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी रस्ते केले. ठीक आहे, रस्ते खराब होतात, हे होतात, ही गोष्ट वेगळी, पण केले. जिथे नाही तिथे रस्ते केले, जिथे नव्हते एखादी फरशी एखादा पूल तिथे पूल केला. कधी चार लाखाचा, कधी चार कोटीचा, पाच कोटीचा, छत्तीस कोटीपर्यंत एक एक पूल केले मी. जाण्या येण्याचा तो पहिला रस्ता पाहिजे. मुंबई नाशिक चार पदरी रस्ता छगन भुजबळच्या प्रयत्नातून झाला आणि नाशिक येवला चार पदरी रस्ता छगन भुजबळनेच केला. जायला रस्ता तर पाहिजे. रस्ता त्या गावाला जायचं असेल, त्या गावाला काहीतरी द्यायचं असेल, का पीक विमा द्यायचा आहे, का शिक्षण द्यायचं आहे, का डॉक्टर द्यायचं, का काही द्यायचं आहे. अरे रस्ताच नाही तर कशाला सरकारी अधिकारी जाईल हो तिकडं? रस्ता असेल तर जाईल ना. ते रस्ते आपण केले. दळणवळण पहिल्यांदा निर्माण केलं, सहज झालं पाहिजे. पोरांना शाळेत जायचंय, एस टी जायचंच नाही म्हणे, का? रस्ता नाही, पोरं कुठून कुठे जायचं? लोक म्हणतात तुम्ही काय विकास केला? हा विकास नाही रे बाळा, हा विकास नाही. आपणही झालात आमदार, कोणाचे वडील झाले, कोणाचं कोण झालं, कोणाचं कोण झालं, का नाही झालं? छगन भुजबळने कसं काय केलं? त्याच्यासाठी तुम्ही त्यांना आणलं होतं, तो काम केलं ना भाऊ, मग मग का आता अडचण निर्माण? मग तेवढंच केलं का? वेगवेगळ्या कल्पना अंमलात आणल्या. सगळी जी आहेत गव्हर्नमेंटची कार्यालय, पंचायत समिती, येवला नगरपालिका, पोलीस स्टेशन, सगळ्या एकाच सतरा एकर मध्ये आणले. एका ठिकाणी माणूस गेला तर सगळ्या डिपार्टमेंटची कामं झाली पाहिजे. परत त्याला ह्या तिकडे एक दिवस गेला, तिकडे दुसरा दिवस गेला, तिकडे तिसरा दिवस गेला, नाही. नवीन कल्पना मगाशी सांगितलं, पवार साहेबांनी सुद्धा त्याचं कौतुक केलं की हे तर देशातलं मॉडेल आहे. आणि मग दुसरं केलं मी तिथे, पंकज भाऊ तिथे आमदार होते नांदगावला, तिथं डोंगरावर केला असा मोठ्या राजमहालासारखं दिसतं खालून. एक नवीन कल्पना. मंत्रात मंत्रालयात गेला, हा मंत्री तो मंत्री, या माळ्यावर तो मंत्री आहे, तो माळा त्या माळ्यावर तो मंत्री आहे, सगळे तुम्हाला भेट, सगळे डिपार्टमेंटची कामं आहेत. तसं ते मंत्रालयच म्हणायला पाहिजे, ग्राम मंत्रालय म्हणून आपण आपण तयार केलं. हॉस्पिटल, शंभर खाटाचं हॉस्पिटल, त्याच्यामध्ये पन्नास साठ खाटांना डायरेक्ट ऑक्सिजन दिलेला आहे. करोना आला मगाशी सांगितलं, त्या वेळेला ऑक्सिजन मिळत नव्हता, मारामारी ऑक्सिजनचे, हवेतून हवा ओढायची आणि त्यातून ऑक्सिजन देणारे सत्तावीस यंत्र मी आणले आणि येवल्यापासून ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये दिले. आला ऑक्सिजन तर ठीक, नाही तर ह्या ऑक्सिजनवर काम चालवा. नवीन नवीन कल्पना. थिएटर नव्हतं. आपण महात्मा फुल्यांनी जे आहे पहिलं नाटक लिहिलं तृतीय रत्न, आपण महात्मा फुल्यांचं नाव त्याला. पुढे घाट केला, गणपती बुडवायला एका येवल्यामध्ये ज्या एका विहिरीत जायचे, सगळे अख्खं विहीर भरायचे, ते ते पानं फुलं अमुक तमुक गणपती त्याच्यातच, आणि गॅस वगैरे म्युन्सिपाल्टीचे लोक साफ करायचे. एकदा साफ करायला गेले चार माणसं गॅसने मेली. म्हटलं हे काय आहे, रस्ता एवढा एवढा, त्याच्यामध्ये सगळं मिरवणुका आणि त्याच्यातच सगळं घाट बांधला. काय अगोदर पहिलं नाही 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 आमचं जे पारंपरिक आहे त्याच आम्ही त्या विहिरीत प्रमाणे पारंपरिक मी तो आमचं काम करून टाकलं. अहिल्याबाईंचं नाव दिलं, अहिल्याबाईंचा पुतळा उभा करून टाकला, देवी अहिल्याबाई घाट मोठा. आपो आ सगळेच्या सगळे आता वाजत गाजत मिरवणूक गणपती तिकडे जातात, लाईट आहे, म्युन्सिपाल्टीचे कर्मचारी आहेत, सगळं काय, लाऊडस्पीकर आहेत, पोलीस आहेत, आनंदात आहे सगळं. कल्पना आहे, नवीन कल्पना. बोट क्लब पण तिथेच केलं आपण. या सगळ्या गोष्टी आपण करत आलो ना. तात्या टोपे ह्या येवल्याचेच, त्यांना जन्मस्थान, स्वातंत्र्य युद्ध जे झालं आपलं अठराशे सत्तावन्न, त्याचे सेनापती, लहानसा पुतळा आतमध्ये आहे. मी मोठा ब्रॉन्झचा पुतळा टोपे साहेबांचा उभा केला, तात्या टोपेंचा. क्रीडा संकुल उभं केलं, स्मशानभूमी सुद्धा अप टू डेट केली. मनुष्य जगताना सुद्धा त्रास नको आणि नंतर सुद्धा नको बाबा. बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या दलित बांधवांवर अन्याय होतोय, मी धर्मांतर करणार घोषणा केली येवल्यामध्ये. मी तिथे गेलो, काय पण इथे अशा, अरे हे पुढे ऐतिहासिक आहे म्हटलं ही जागा.
एका दिवसामध्ये सहा कोटी लोकांचं धर्मांतर रक्ताचा थेंब न सांडता करणारा इतिहास जगामध्ये कुठेही तुम्हाला सापडणार नाही, जो बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्याची घोषणा तिथे झाली. म्हणून मग काहीतरी तर स्मारक करायला पाहिजे आपण. अख्ख्या जगामध्ये ही, ही गोष्ट माहिती आहे लोकांना, हे असंच आहे. आणि इथे कोण काय बघायचं लोकांनी येऊन उभं केलं. दोन टप्प्यामध्ये तीस कोटी रुपये घालून थोडं सुंदर केलंय. एमपी थिएटर आहे, विपश्यना केंद्र आहे, भगवान बुद्ध, गौतम बुद्ध, सगळं सगळं काय आहे. मला कोणी सांगितलं नाही, मीच केलं. आणि आता शिवसृष्टी आपण निर्माण केली. लोक म्हणत होते शिवाजी महाराजांचा पुतळा आहे छोटा, आतमध्ये आहे गावात. चार एकर मध्ये म्हटलं हे करायचं. आपण कित्येक लोकांनी पाहिलं असेल, दीड दीड वाजेपर्यंत पाहत होते. पण नंतर जे आता अजून थोडं काम आहे म्हणून बंद केलं. आणखी दोन तीन महिने ते काम पूर्ण होईल. सगळ्या महाराजांचा इतिहास मांडलेला आहे तिथे. महाराज मध्ये बसलेले आहेत, पाण्याचे फवारे मध्ये मध्ये आहेत आणि चारी बाजूने जे आहेत महाराजांचे सरसेनापतींचे दोन ते बसलेले आहेत आणि त्यांचं काम तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, बहिर्जी नाईक, रायबाप महार, शिवा काशीद, जीवा महाला, मदारी मेहतर, मुस्लिम समाज सिद्धी हिलाल, सगळी मंडळी कुठे कुठे लढली, कशा कसं त्यांचं बलिदान झालं, सगळा इतिहास मांडला. तिथे गेल्यानंतर फक्त गेल्या की तुम्हाला ताबडतोब इतिहास ऐकायला मिळेल. हे असं असं झालंय, असं असं झालंय. तासभर लागेल. शिवाजी महाराज काय आहे तुम्हाला नक्की तिथे समजते. अख्खा महाराष्ट्र पाहायला येईल मित्र. <laughs> काय करायचं? पाण्याची ते संतू पाटील दर वेळेला पाणी द्या, पाणी द्या, रस्ता बंद. आता रस्ता बंद होत नाही, पाणी बरोबर येत आहे. पालखेड अमकं तमकं काय असेल ते सगळं बरोबर पाणी येत आहे. हा, मग त्या पाणी पुरवठा योजना येवल्याची अडतीस गाव तेही पडलं होतं, ते पण छगन भुजबळनेच केलं. आणि अडतीस ने आता एकोणसाठ गाव आहे त्या पाण्यावर, नळा नळाला पाणी आहे आणि ती योजना चालू आहे. आंध्र तेलंगणाचे लिहून बघता तुम्ही कसं काय चालू ठेवलंय? महाराष्ट्रात सगळ्या बंद झाल्या, आपलीच चालू आहे आणि लासलगावचे चालू का? मी माझ्या कल्पनेतून तयार केलं, सरकारकडून काढून घेतलं आणि गावकऱ्यांच्या ताब्यात दिले, तुम्ही सांभाळा, तुम्ही सांभाळा. एक वायरमन ठेवा, एक वॉचमन ठेवा, तोच पाणी चालू करेल. काही झालं तर वायरमन येईल, एखादा माणूस जे आहे, सगळ्या तुमचीच कमिटी आणि तुम्ही सगळे जे आहेत, जे काय होईल थोडंफार इलेक्ट्रिकचं बिल तुम्ही भरायचं, शिल्लक आहेत पैसे त्यांचे. आणि सगळ्या योजना बंद पडल्या लासलगाव आणि आपली चालू आहे. आणि आता राजापूरची योजना ती सुरू होते. किती? एकशे हा आणि किती पैसा?
बेचाळीस पाणी पुरवठा.
तीस ते एकशे त्रेसष्ट, एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये बेचाळीस गाव पाणी पुरवठा राजा.
एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी.
ते पण कशी काय जमीन मिळाली आणि काय मिळाली हळूहळू तुमच्या कानावर येईल. आणि त्याच्यासाठी छगन भुजबळला काय करावं लागलं आणि किती अडथळे आले, कारण ते जमीन तर लागते की नाही तिथे सगळे ते इस्ट ते इस्ट टँक वगैरे बनवणं, नामकं बनवणं, टाक्या बनवणं, किती अडथळे हो. पण ते छगन भुजबळने पूर्ण केलं. छगन भुजबळच्या घरी पाणी न्यायचंय प्यायला, हा पण इथलेच काय नाही. मग जाऊ द्या, म्हणून ते आता बोलत नाही. पाणी आता दोन तीन महिन्यात, दोन महिन्यातच येईल. तिकडे धुळगाव, तिथे सतरा गाव पाणी पुरवठा, तिथे किती खर्च येतो? सत्याहत्तर कोटी रुपये. तिथे तर पाणी जे आहे ते फाउंटन मध्ये आलं सुद्धा नांदूर मधमेश्वर वरून. पाणी हे जो पूर्ण होईल ना एक दीड महिन्यामध्ये, काही एक महिन्यामध्ये येईल, काही दोन महिन्यामध्ये. या येवला तालुक्यामध्ये घराघरात नळ असणार, प्रत्येक घरात नळ असणार, कुठेही. कारण मी ठरवलं, आमच्या आया बहिणी आतापर्यंत जे आहेत दोन किलोमीटर तीन हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, जोपर्यंत तरुण आहे तोपर्यंत करतात, आपण कौतुक करतो. आणि एका विशिष्ट वेळेला नंतर जे आहे मानाचे त्रास, स्पॉन्डिलायटिस, वाकणं हे सगळं सुरू होतं. आज त्या माझ्या भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवलाच पाहिजे या जिद्दीनं जे आम्ही कामाला लागलो आणि आज सगळीकडे पाणी येणार, येणारच, या एक दोन महिने येणारच. जाऊन बघा ते काम किती पुढे गेलेलं आहे, जाऊन पहा. पिण्याचं पाण्याची व्यवस्था केली, काय सांगायचं आता. आणि अशाच एका दिवशी जे आहे ते जे कळलं मला की अरे बाबा ते हे म्हटलं हे कालवा कसं काय सगळं भरला सगळा. काही लोकांनी सांगितलं पस्तीस चाळीस वर्ष झाली तिथे आता काही नाहीये, काही होणार पण नाही, आता पाणी येणार. फक्त सकाळी काही लोकांना जे लपून लपून आतमध्ये जायला त्याचा वापर होतोय, संध्याकाळी होतोय कधी. म्हटलं काय जणू काय मग त्यांनी जे आहे हा त्यांनी ते केलं. म्हटलं हे करायचं. मी तो प पूर्ण काय कालवा तयार केला. अरे कालवा तयार करून पाणी कुठे आहे? अगोदर म्हणे की तिथून पाणी येणार आहे पुणे गावचं. हा कुठून पाणी आहे? ते पुणे गावाचं ओव्हरफ्लो व्हायला तयार नाही, पाणी कुठे आहे? मग म्हटलं पाणी कुठून आणायचं? पाणी आणायचं कुठून? कारण पाणी असं जे आहे आता अडवता येत नाही तुम्हाला. लहान लहान अगदी ते मेळाचा बंधारा काय आणि इकडचा महाखेडचा आणि इकडे तिकडे पाण्याचे प्रमाणपत्र आणावे लागतात आपल्याला फॉरेस्टचे तर पाण्याचे. कारण ॲग्रीमेंट झालं पुढच्या जिल्ह्यांबरोबर महाराष्ट्र की तुम्ही पाणी अडवायचं नाही, आम्हाला पाणी पाहिजे तिकडे जायकवाडी आणि मराठवाडामध्ये.
मग ते पाणी म्हटलं मग ठीक आहे, तुमचं पाणी नाही घेत मी, पण समुद्रात जे पाणी वाहून चाललेलं आहे, जे गुजरातकडे पाणी वाहून चाललेलं आहे, ते तुमच्या अग्रीमेंटमध्ये नाही. ते पा-, त्या पाण्यावर आमचा हक्क आहे महाराष्ट्राचा, आम्ही ते पाणी आणणार. आणायचं कसं? एक बंधारा, लोक म्हणतात कुठे काही बंधारा बांधताय का तिकडे? बांधलाय का? अरे बांधले नाही. काय बारा बंधारे असे बांधावे लागले मोठे मोठे, त्याच्यापेक्षा उंच आहे मंदिराच्या आहे, कळसापेक्षा उंच उंच मजबूत असे बारा बंधारे, वेगवेगळे ओहोळ, वेगवेगळे छोट्या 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 नद्या वाहणारे, ते पाणी सगळं अडवलं. आणि ते सगळं पाणी म्हटलं आता आणायचं, आणणार कुठून? डोंगराची रांग मध्ये आहे. साडे अकरा किलोमीटर जो आहे बोगदा तयार केला. दुसरा एक डोंगर लागला, दीड किलोमीटरचा बोगदा तयार केला हाताने. का ब्लास्टिंग करता येईना, घराला तडी पडायला लागलं आमच्या आदिवासी बांधवांच्या घरांना. गेला मी ते काम पूर्ण. पाणी आलं पुणे गावातून पुढे सरकलं. मला आठवतं मागच्या पंचवार्षिक मध्ये कातरणीलाच मला वाटतं कुठेतरी कार्यक्रम झाला, इथेच झालं पाणी. हे पाणी आलं, मिटिंग झाली, तुम्हाला आनंद झाला, मला आनंद झाला. पण पाणी पुढे सरकत नाही, हळूहळू हळू पाणी जातंय. काय करायचं काय? पाणी डोंगरगावाला कसं कधी पोचायचं? एक दोन गावाला मिळालं कसं काय? म्हटलं काय झालं? पाणी म्हणे पर्क्युलेट होऊन जातंय, झिरपतंय पाणी. अरे ते असं आहे. परत दोनशे त्रेसष्ट कोटी आणले आणि सगळ्या याला सिमेंट कॉन्क्रीट करून टाकलं. बघितलं का नाही? आणि आता जेव्हा पाणी आलं तेव्हा जे आहे ते सगळं डोंगरगाव एकदा नाही दोनदा पडलं. काय म्हणे पाणी दिसत नाही, काय नाही, काय काय वाटेल ते बोलतात. बंधारे सगळे भरले, एकदा नाही दोनदा दोनदा भरले भाऊ. काय काय करायचं? पुढच्या गावांमध्ये बाया बापडे जे आहेत रात्री दोन वाजता तीन वाजता पाणी आलं की आलं आलं म्हणून नाचत होते. अश्रू त्यांचे होते, आनंदाचे अश्रू. चाळीस वर्षाचं स्वप्न आपण पूर्ण केलं. मला कळत नाही हे पाणी फक्त काय माळी समाजाचे लोक वापरणार का दलित समाजाचे वापरणार का मुसलमान समाजाचे वापरणार? मराठा समाजाला का वापरायला देणार नाही काय? काय रस्ते हे फक्त इथे ओबीसी साठी रस्ता आहे, बाकीच्यांनी जायचं असं आहे का?
अरे ज्यांना ज्यांना त्याचा उपयोग आहे तो सगळ्या जातीचा, मग तो माळी असेल, मराठा असेल, तेली असेल, वंजारी समाजाचा असेल, दलित असेल, तर मुसलमान, सगळ्यांसाठी तशी सोय आहे. कष्ट तुम्ही करायचे, पाणी घ्या, पिकवा, कांद्याला भाव सहा हजार रुपये क्विंटल. ते सुद्धा मोदी साहेबांना आम्ही सांगितलं चार पाच महिन्यापूर्वी की तुमचं जे आहे ना एक्सपोर्टचे जे भानगड बंद करून टाका, जाऊ दे आमचा एक्सपोर्ट, नो बंदी, भाव वाढतोय अजून. कोणाचे कांदे आहेत? फक्त दलितांचेच कांदे आहेत का? कोणाचे कांदे आहेत? आणि कोण दोन पैसे आज मिळवते? तुम्ही कष्ट तुम्ही केले, परंतु त्याला फॅसिलिटी ज्याला म्हणतात, फॅसिलिटी आम्ही तयार करून दिली. आमचं कामच आहे ते. आम्ही शब्द दिला, आम्ही तो पूर्ण केला. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, इथे काम संपलेलं नाही. त्याचं कारणच आहे, आपल्या अगोदर दिंडोरी आहे, त्याच्यानंतर चांदवड आहे, आणि मग आपण सुरू होतो राहू. आणि वरच्या तालुक्यातले जे आहेत गेट उघडले तर पुढं पाणी सरकत नाही. मग हे मोहन शेलार आणि त्यांची सगळी मग ते सगळ्यांना गोळा केलं, म्हटलं बाबा तुझं एकट्याचं काम नाही, सगळ्यांची मदत घे. आणि मग तुमच्यासारखे तरुण लोकांच्या ज्या आहेत टीम बनवल्या गेल्या आणि अख्ख्या पाटावर रात्रभर मग जागरण सुरू. काय तुम्हाला पण पाणी मिळेल, पण अगोदर टेलला शेवटाला पाणी, मग तुम्हाला, असं सांगून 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 पुढे गेलं का मागे गेट उघडलं का पाणी कमी व्हायचं. हे सगळं जे आहे या वेळेला आम्ही पाहिलं. एवढं सगळं करून सुद्धा जे आहे जर वरती सगळे गेट उघडले तर इकडं पाणी येणं कठीण आहे. आणि किती वर्ष जे आहे तो मोहन शेलार आणि तुम्ही सगळे जे आहेत ते रात्रभर फिरणार. आणि मग म्हटलं नाही, आता याचा मार्ग काय, आणखीन पाणी टाका त्याच्यामध्ये. आणि आता ठरवलं की त्या सगळ्या भागातलं सात टी एम सी पाणी जे आहे हे पुन्हा ह्या मांजरपाड्यामध्ये टाकणार. पुढचं पाणी जे मांजरपाड्याचे जे बारा बंधारे आहेत त्याच्या आजूबाजूचे पाणी ते सगळ्याच्यात टाकायचं. पाणीच एवढं टाकायचं की ते चांदवडला घेऊ दे नाहीतर येवल्याला घेऊ दे, पाणी पार वैजापूर आणि गंगापूर तालुक्यापर्यंत जाईल. एवढं काम आता या पंचवार्षिकला करायचं. आता हे काम कसं आहे आणि किती आहे, ज्यांना काय काही लोकांना असं वाटतं की आमच्या समाजाचं आहे म्हणून त्याला मत द्यायचं, त्याला विचारा की बाबा तू जाऊन बघितलं का रे हे बंधारा कसे आहेत, मांजरपाडा कसा आहे, काय आयडिया आहे. अख्ख्या देशातलं जे आहे ना पहिलं उदाहरण आहे राजा हो, पहिलं.
आणि पाणी आणलं इकडे. आणि आता अजून आणा आणायला लागेल, नाही तर मारामाऱ्या भांडणं, वरच्या तालुक्यावर हा तालुका, जिल्ह्या जिल्ह्यात भांडणं होते, तालुक्या तालुक्यात सुरू होईल. म्हणून या पुढच्या दोन तीन वर्षामध्ये मला त्याच्यात आणखी पाणी टाकायचं. आणि मग त्यांना पण घ्या किती पाणी, तुम्ही पण घ्या किती पाणी, पाणी तिथपर्यंत गेलंच पाहिजे. याने या विचाराने आम्ही काम करतो आहोत. मर्जी तुमची आहे. विकास तुम्हाला आणखीन पाहिजे असेल तर छगन भुजबळ आहे, नको असेल तर सलाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.